तर नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहो वाशिमला. वाशिम रेल्वे स्टेशनवर आपले मित्र आपल्याला सोडायला चालले, कारण की आम्ही चाललेलो आहो शेगावला. चौघा जणांची गँग आहे, बघू शकता गाडी. टाणन टाणन.
मित्रांनो, आपण आलो रेल्वे बस स्टँडवर,
सॉरी सॉरी सॉरी.
रेल्वे स्टेशनवर आलेलो. तर आपण जाऊया आता. आपण शेगावला चाललो, पहिले आपण अकोल्याला चाललेलो. हे आपली गँग चौघा जण चाललेलो, शुभम, कार्तिक, अजेश. चला मग. हे आपले मित्र पहिली बार आपल्या रेल्वे स्टेशनवर आले, त्याची खुशी जरा फोटो बिटो काढायला लागले. हे अजेशला घेतली बॅग. आव गाडी, आव गाडी थांबवा म्हणा.
खाना नहीं है हमको.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहो अकोल्यामध्ये रेल्वे स्टेशनवर आणि विशाल आपला तिकीट काढत आहे आणि आपले मित्र कार्तिक आणि आजेश ते आपल्या लिफ्टनं आलेले आहेत, तर त्याच्यानुसार त्यांना उशीर झालेला आहे.
मित्रांनो, अकोला टू शेगाव असा आमचा जर्नी होणार इथून स्टार्ट. आपले शुभम भैया तिकड बसलेले आहेत, ते दाखवत आले का तुम्ही?
मी पण आलो बरं मग. कोण काय म्हणते ते मी पाहतो.
नाही, कवाच नका पाहू तुम्ही.
मी पण आलो बरं.
ते आजेश भाऊ आले आपले. शुभम, ते आपला शुभम भाऊ इथं बसलेला आहे.
आता जरा.
हे आपली गाडी.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत शेगावामध्ये. आपले मित्र बघू शकता तुम्ही. आणि आल्यानंतर थोडासा नाश्ता वगैरे खावं लागतेच. आणि गर्दी पण बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे. आम्ही इकडे आता आलेलो आहो मंदिरामध्ये. खूप छान असं शेगावचं मंदिर आहे. इकडे बघू शकता आपली बॅग ठेवण्याची व्यवस्था चालू आहे आणि इथे आपल्याला पावती भेटलेली बॅग ठेवण्याकरिता. आणि लगेचच आम्ही इकडे चपला ठेवण्याकरिता पण आलेलो आहो.
त्यांची पालखी निघालेली आहे, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आम्ही लागलेलो आहोत दर्शनाच्या बारीमध्ये आणि दर्शनाच्या बारी बघू शकता सेवेकरी पेंडॉल बांधत आहेत.
तर मित्रांनो, आपलं झालेलं आहे दर्शन, आम्ही निघालेलो बाहेर आता.
दर्शन झालं आमचं एका घंट्यात, एका घंट्यात झालं.
तर मित्रांनो, आपलं झालं होतं दर्शन, तर आपली बॅग वगैरे घेऊन आम्ही चाललेलो आहोत निवासाकडे. तर बघू शकता सेवेधरी.
तर आम्ही बसलेलो ऑटोमध्ये, तिकडे जायचं आपल्याला निवासस्थानाकडे.
तीनशे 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 रुपये चार.
मित्रांनो, बघू शकता हे विसावा आहे, भक्ती निवासाचा विसावा. खूप छान असा आहे परिसर आहे.
रम्य असं वातावरण.
इथे आम्ही रूम करणार आहोत. हे आमची गँग.
झोपणार बी आम्ही.
<laughs>
मित्रांनो, आम्ही इथे थांबलेलो चौकशी कक्षामध्ये, कारण रूमसाठी वेटिंग लिस्टवर बसलेलो आम्ही, शुभम आणि मी.
चार बेडीचा हॉल होता आपला, म्हणजे पंधरा बेड होते पण आपल्याला चार बेड पाहिजे होते, तर आपला नंबर लागला. तर मित्रांनो आता आपण आलेलो रूमवरती. इथे आधार कार्ड वगैरे चेकिंग वगैरे केली. बस आता रूममध्ये जायचं आहे आपल्याला.
बघू शकता आपले मित्र इथं तयार गिअर झालेले आहेत. इथं आपली रूम आहे, बघू शकता बहुत इथं बेड आहेत. शेंट बिंट चालू आहे मारणं. हे कार्तिक चकपक होऊन राहिला. मित्रांनो बघू शकता भव्य आणि दिव्य असे मंदिरचं निवासस्थान आणि इथे कुठलीच काळजी घ्यायचं काय काम नाही, कारण की इकडे भरपूर लोक इथे लक्ष द्यायला असतात आणि गार्ड पण एकदम सेफ आहे इथं. बघू शकता मी आणि शुभम भाऊ आपले चाललेलो आहो खाली फिरायला आणि हे दोघं समोर गेलेले आहेत. कसं काय वाटलं शुभम भाऊ तुम्हाला शेगाव आपलं?
मस्त, एक नंबर.
याच्या पहिले कधी आले होते का तुम्ही?
आलतो दोन तीन वेळा, पण तुमच्यासोबत आलं लय मजा आली इथं आता.
मी पहिले वेळेसच आलेलो असं. खूप सारी पब्लिक इथं मुक्कामला असते. बघू शकता निसर्गरम्य वातावरण आहे, गार्डन बिर्डन एकदम छान पैकी. हे आपला ट्रॅक.
ओरिजिनल गाडीचा ओरिजिनल.
एवढे सारे खेळणे असून काय करावं, पैसे नाही तर नुसतं पाहूनच मन भरावं लागते राजा.
नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है।
बघू शकता रात्रीचं शेगाव खूप शांत असं, तरी पण पब्लिक भरपूर आहे. मित्रांनो आता टाइम झालेला आहे सव्वा सहा. अशा टाइमला आम्ही शेगावामध्ये चौघा जण फिरत आहोत, थोडंसं पैदल पैदल. खूप मजा येते फिरायला आणि एकदम शांत वातावरण असते. गाड्या पण एकदम बघू शकता आवाज तुम्ही.
एवढ्या लोकांची येण्या जाण्याची निशुल्क इथे सेवा असते बस बसमार्फत. आम्ही चाललेलो आता निवासाकडे आपल्या. आलेला आहो आता निवासामध्ये आणि टोकन घेऊन आपण जाणार आहोत जेवण्याकरिता प्रसादालयामध्ये. बघू शकता रांगेमध्ये उभा आहो आम्ही.
आपले मित्र एकदम एन्जॉय करतायत, थंडीगार हवा. कसं काय वाटतं शुभम भाऊ?
एक नंबर.
एक नंबर गार्डन आहे वीस विसावामधलं, बघू शकता पब्लिक.
अरे मी राहिलो रे.
हे आपले अजेश भैया. अजय भाऊ कोण एकदम थंडगार वाटू लागले का?
एक नंबर.
जास्त थंडी नाही वाटते इथं, तरी स्वेटर घातला म्हणा ते शोसाठी.
थंडी नाही इकडे.
बघू शकता इकडे पार्किंग लॉट. आता झोपायचा अर्ध्या घंट्यात, खूप करमणूक आहे. बघू शकता आपला मित्र अजय झोपलेला आहे. दुसरे बघूयात आपण. हे आपले कार्तिक पाटे, हे आपले शिवम पाटे मोबाईल लावून झोपलेले आहेत. झोपा मग, स्वीट ड्रीम्स. मित्रांनो आता वाजलेले साडेदहा, आता झालेले झोपायचा टाईम. आजच्यासाठी एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला, आपले मित्र झोपलेले आहेत.